वाहतूक कोंडीत नागरिक त्रस्त, ट्राफिक पोलीस पावती फाडण्यात व्यस्त. पनवेल शहरात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर झाली आहे. कार्यालय भरणे आणि सुटण्याच्या वेळेला वाहतूक कोंडीने पनवेलकर अक्षरशः गुदमरत आहेत. अशा वेळी वाहतूक सुरळीत करण्याचं सोडून वाहतूक शाखेचे पोलीस फक्त कारवाई करून पावत्या फाडण्यात व्यस्त असल्याने वाहनाच्या भल्या मोठ्या रांगा लागल्याची स्थिती गुरुवारी पनवेल बसस्थानकापासून कोहिनूर इन्स्टिट्यूट पर्यंत होती. यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात संतप्त झाले होते. त्यांना कोणताही प्रतिसाद न देता वाहतूक पोलीस फक्त कोपऱ्यावर पावती फाडत असल्याचे सोपस्कार पार पाडत होते. रात्री पनवेल बसस्टँड जवळ उड्डाण पुलाखाली खासगी ट्रॅव्हल्स चालक बेकायदेशीररित्या थांबतात. त्याच ठिकाणी रिक्षांची गर्दी झाल्यामुळे ये जा करणारी वाहने अडकून पडतात. रुग्णवाहिका अत्यावश्यक सेवेत येत असल्याने निदान तिला तरी वाट करून द्यावी अशी अपेक्षा नागरिकांची होती, परंतु वाहतूक पोलिसांनी कोणतीही माणुसकी दाखवली नाही. छत्रपती शिवाजी चौक येथून पनवेल रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलीस वाहतूक सुरळीत करण्याऐवजी पावती फाडण्यासाठी नेहमीच उभे राहतात अशी तक्रार पनवेलकर करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.